शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेली बोगस बियाणे माफियांची टोळी पुन्हा सक्रिय झाली आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर व्यास हॉटेलजवळ पोलिसांनी 16 लाखाचे प्रतिबंधित HTBT कपाशी बियाणे जप्त केलं आणि एक मोठा घोटाळा उघडकीस आणला. पण या कारवाईच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचीच भूमिका संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहे. काळ्या वॅगनारमधून आलेले दोन अज्ञात व्यक्ती बियाण्याच्या गोण्या टाकून पळाले. वाहन गायब. ट्रॅव्हल्स बसमधूनही 17 पोते बियाणे खाली उतरवण्यात आले. पोलिसांनी टाटा एस वाहनाला अटक केली असली तरी मुख्य सूत्रधार अद्याप फरार आहेत. या धक्कादायक कारवाईनंतर पोलिसांनी पत्रकारांना घटनास्थळी जाऊ दिलं नाही, हे विशेष लक्षवेधी आहे. पोलिसांना दूर ठेवण्याचा प्रयत्न म्हणजे दुधावरची साय लपवण्याचा कारस्थानीचा प्रयत्न असल्याची चर्चा रंगली आहे. पोलिसांनी सत्य मांडण्याऐवजी ते झाकण्याचा प्रयत्न केला असा गंभीर आरोप आता उभा राहत आहे. या प्रकरणानंतर कृषी विभागानंही तपास सुरू केला आहे. तुषार जाधव, जिल्हा कृषी विकास अधिकारी, अकोला. हे बियाणे प्रतिबंधित असून प्रयोगशाळेच्या अहवालावरून दोषींवर कठोर कारवाई केली जाईल. दरवर्षी शेतकऱ्यांना आर्थिक फसवणुकीच्या खात्यात लोटणाऱ्या बोगस बियाणे टोळांचा सुळसुळाट सुरूच आहे. आता प्रशासकीय यंत्रणा जागे होतील का, की यावेळीही काही नाव गुप्त ठेवून प्रकरण रफादफा केले जाणार? या घोटाळ्यात कोणाचा हात, कोणाचं छत्र, काळ्या वॅगनारमधील माफिया कुणाच्या आश्रयाने मोकाट फिरताय, हे प्रश्न सध्या जिल्ह्याच्या शेतकरी जनतेला सतावत आहेत. प्रतिनिधी संतोष माने.
आज 30 मे 2025 रोजी संध्याकाळी सायंकाळी 5:30, 3:30 ते 4च्या दरम्यान व्यास हॉटेलच्या बाजूला एक कंटेनर त्या ठिकाणी संशयित कपाशीचं बियाणं घेऊन मूर्तिजापूरला येत असल्याचं माहिती मिळाली. त्या अनुषंगाने पोलीस तसेच कृषी विभागाच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्या संशयित बियाणं ची पाहणी करण्यात आली आणि पाहणीच्या दरम्यान हे संशयित बियाणं जे आहे ते बोगस बियाणं आहे असा संशय आल्यामुळे ते बियाणं कृषी विभाग तसेच पोलीस स्टेशन यांच्यामार्फत जमा करण्यात आलं, तसेच पोलीस स्टेशनला घेऊन आणण्यात आलेलं आहे. आणि जवळपास उपलब्ध झालेलं किंवा जप्त झालेलं बियाणं हे जवळपास 8 क्विंटलच्या जवळपास बियाणं जे आहे ते जप्त आहे. आणि शासन जो नियम याच्यानुसार शासन दरानुसार जर मूलभूत दराने जर विक्री झाली तर जवळपास 15 ते 16 लाख रुपयाचं हे बियाणं त्या ठिकाणी आहे. आता याच
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.